आक्रमक झालेले हे कार्यकर्ते आपल्याला दिसतात. मोठ्या संख्येनं हे सगळे राष्ट्रवादीचे sharadpawar गटाचे कार्यकर्ते आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि sharadpawar तसंच रोहित पवारांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयाबाहेरची ही थेट दृश्य आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्ते जमण्यास सुरुवात झालेली आहे. यापेक्षा अधिक कार्यकर्ते जमतील असंही या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तर दुसऱ्या दृश्यामध्ये rohitpawar हे ट्रायडंट हॉटेलमधून निघालेले आहेत. ते आता विधान भवनामध्ये जात आहेत. विधान भवनामध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून ते sharadpawar यांना भेटण्यासाठी जात आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर सुप्रिया सुळे या देखील त्यांच्यासोबत ईडी चौकशीसाठी जाणार असल्याचं कळतंय. आणि आता या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, काय अधिकचे अपडेट्स?
नक्कीच sharadpawar यांच्या एंट्रीनंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे चांगलेच आक्रमक झाल्याचं आपल्याला दिसून येतंय. ठिय्या आंदोलन इकडे सुरू आहे आणि केळी दाखवून त्यांनी या सगळ्या कार्यकर्त्यांनी इकडे ईडीचा निषेध देखील व्यक्त केलेला आहे. तुम्ही ठिय्या आंदोलनाला बसलेला आहात, काय सांगाल?
ये सब गलत चल रहा है और ये रोहित दादा का आवाज दबाने के लिए चल रहा है. ये भाजपा रोहित दादा से डर रही है कि ये प्रति sharadpawar न तैयार हो, इसलिए इनको अभी दबाने का कोशिश चल रहा है.
ईडी तपास यंत्रणा आहे, अटक करण्याची देखील ताकद तिच्यामध्ये आहे. ईडी ही एक तपास यंत्रणा आहे. अनेक मोठ्या नेत्यांना आतापर्यंत ईडीने अटक केलेली आहे. तुम्ही किंवा rohitpawar हे घाबरलेले दिसत नाहीत आपल्याला.
आमचा रोहित दादा सच्चा आहे. त्यांनी आजपर्यंत काहीच नाही केलं. त्यांना निवडून येऊन फक्त 4 वर्ष झालेले आहेत. आजपर्यंत त्यांनी व्यवसाय केला आणि व्यवसायानंतर राजकारणात आले. त्याच्यामुळं आम्हाला 100% विश्वास आहे, रोहित दादा 100% ह्या ईडी मधून बाहेर येते. हे सरकारने रचलेलं षडयंत्र आहे. हे 100% चुकीचं आहे. हे दबावाचं राजकारण या ठिकाणी चाललेलं आहे.
sharadpawar स्वतः इथे दाखल झालेले आहेत.
And now also I have to go to the ED office. Till then, I have come and I want to take darshan of Chhatrapati Shivaji Maharaj and Vidhan Bhavan also, because Vidhan Bhavan is a representation of constitution. It's a representation of Lok
Serious allegations of corruption in the Baramati Agro. Serious allegations.
See, there are no serious allegation. I don't want to do a media trial. When I come outside the office after talking to all the officers, then I'll specifically tell you what the case is.
Political vendetta, you think?
I won't comment now. I'll discuss. Hello, hello. Darshan, darshan. मैं 10:30 बजे, 11 बजे तक पहुंचना है. मैं एक दर्शन लेके आता हूँ and then I'll talk to you.
तर आपण पाहिलं रोहित पवार हे माध्यमांशी संवाद साधत होते. कुठेतरी त्यांनी या ठिकाणी बोलण्यास टाळाटाळ केलेली आहे. चौकशी झाल्यानंतर मी मीडियाशी संवाद साधेन असं सुद्धा रोहित पवार यावेळी म्हणालेले आहेत. आपण पाहतोय विधान भवनामध्ये आता सध्या रोहित पवार पोहोचलेले आहेत आणि छत्रपती शिवरायांचं दर्शन ते घेण्यासाठी जात आहेत. त्यानंतर ते राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयामध्ये जाणार असल्याची माहिती मिळते. आपण पाहतोय एकीकडे या ठिकाणी राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयाबाहेर मोठी गर्दी या कार्यकर्त्यांची झालेली आहे. मोठ्या संख्येनं हे कार्यकर्ते जमण्यास सुरुवात झालेली आहे. एकूणच जोरदार घोषणाबाजी, वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारचा निषेध केला जातोय. तर दुसरीकडे रोहित पवार यांच्या समर्थनार्थ आता शरद पवार थेट मैदानात उतरलेले आहेत. त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे देखील आलेले आहेत आणि आज जोपर्यंत चौकशी संपत नाही तोपर्यंत शरद पवार हे पक्ष कार्यालयामध्ये ठाण मांडून बसणार असल्याचंही कळतंय. त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे देखील आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आज रोहित पवार यांची ईडी चौकशी होते आणि त्या चौकशीसाठी सुप्रिया सुळे ज्या आहेत त्या स्वतः रोहित पवारांना ईडी कार्यालयामध्ये पोहोचवण्यासाठी जाणार आहेत, त्यांच्यासोबत जाणार आहेत. त्यामुळे आजच्या या चौकशीमध्ये नेमकं काय होईल ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. रोहित पवारांनी स्पष्ट केलंय तर मी आतापर्यंत ईडीला सहकार्य केलेलं आहे चौकशीसाठी आणि यापुढेही करत राहीन असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे.